आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर कल्याण काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते आक्रमक महायुती सरकार विरोधात कल्याण तहसीलदार कार्यालयाबाहेर चिखलपेक करत केले निषेध आंदोलन महापुरुषांचा अपमान जाती धर्मात तेड पेपर फुटी आदी मुद्द्यांविरोधात महायुती सरकार अपयशी असल्याचा आरोप करत महायुती सरकारच्या प्रातिनिधिक पुतळ्यावर चिखलफेक करून केला निषेध व्यक्त महापुरुषांचा अपमान जाती धर्मात तेड पेपरफुटी आदी मुद्द्यांविरोधात तहसील कार्यालय बाहेर काँग्रेस पक्षातर्फे चिखलफेक आंदोलन करण्यात आले यावेळी राज्य सरकार आणि केंद्र सरकार सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली महापुरुषांचा सतत अपमान जाती धर्मात तेढ निर्माण करून सामाजिक स्वास्थ्य सतत खराब करणे औद्योगिक विकासाला खीळ पेपर फुटीचे ग्रहण नीटचा गोंधळ घालून लाखो विद्यार्थ्यांचे नुकसान बेरोजगारी शेतकऱ्यांची उपेक्षा गुन्हेगारी तुवाड अशा एक ना अनेक कारणाने महाराष्ट्र अधोगतीला जाऊन घेऊन जाण्याचं काम सध्याचे असंवेदनशील भाजपा पुरस्कृत सरकार करत असल्याची टीका जिल्हा अध्यक्ष सचिन पोटे यांनी यावेळी केली आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे माननीय प्रांताध्यक्ष नानाभाऊ पाटोळे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात युती सरकारवर चिकलफेक आंदोलन करण्याचे आदेश त्यांनी दिले होते त्यानुसार आम्ही आज कल्याण शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने हे आंदोलन ठेवलं आहे असंविधानिक पद्धतीने जे सरकार या महाराष्ट्रात भाजपच्या कूटनीतीने बसवलं आहे पक्ष फोडून घर फोडून जे सत्तेवर बसलेले आहेत त्यांनी या दोन ते अडीच वर्षात शेतकरी असतील विद्यार्थी असतील कामगार असतील महिला असतील महागाई असेल या सर्वच स्तरावर हे सरकार अपयशी ठरलं आहे आणि जे कमळ भाजपचं जे कमल चिखलात फुलतं त्या चिखळात नेण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्राला या चिखलात नेण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी केलं आणि त्याचा निषेध सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते लोकांचा आवाज बनवून आज हे आंदोलन करत आहेत मला खात्री आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या महाविकास आघाडीचंच सरकार येणार कारण लोकांमध्ये प्रचंड रोष आहे प्रत्येक आघाडीने आज तुम्ही बघत असाल नीटची परीक्षेचे पेपर लीक झाले शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाही आज सर्वच जण या महाराष्ट्रातील सर्व जनता त्रस्त आहे गेल्या पाच वर्षामध्ये कुठलाही विकास कुठलाही ठोस निर्णय हे सरकार घेऊ शकलं नाही त्याचा निषेध म्हणून आज आम्ही हे आंदोलन करत आहोत आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर